तुमच्या जीवनात तुमचं पर्पज स्पष्ट आहे का? पर्पज क्लिअर आहे का, की तुम्ही फक्त जगताय? पर्पज नाही म्हणून पैसा नाही. फक्त पगारासाठी जगायचं की अर्थपूर्ण आयुष्य जगायचं? डायरेक्शन नसेल ना, तर आयुष्य म्हणजे दररोजचा एक थकवा. सकाळी उठायचं, दिवसभर कामाला जायचं, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी घरी यायचं, 2 तास परिवाराला द्यायचे, महिनाभर अशाच प्रकारची लाईफ जगायची आणि महिन्याच्या शेवटी एक पगार येतो. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही खरंच का जगताय हे तुम्हाला माहिती आहे का? याचं रिझन तुम्हाला माहिती आहे का? पर्पज नाही म्हणजे तुमचं आयुष्य जे आहे ना, जीपीएस शिवाय चाललेलं आहे. जे आपल्या मोबाईलमध्ये असतं ना जीपीएस, ज्याच्यामध्ये डायरेक्शन दाखवतं, त्याच्याशिवाय चाललेल्यासारखं लाईफ आहे जर पर्पज जीवनात नाही आहे. मला तुम्हाला इम्पॉर्टंट ऑफ पर्पज सांगायला आवडेल की जीवनात पर्पज का असणं गरजेचं आहे. तर विदाऊट पर्पज आपण डिमोटिवेटेड फील करतो, आपल्याकडे काही मोटिवेशन नसतं, रोज तसंच उठतो आणि तसंच आपल्या जीवनामध्ये आपण रोजचं रुटीन फॉलो करतो. बट जर पर्पज असेल ना, तर आपण तळमळीने, जिद्दीने आणि चिकाटीने उठतो, मोटिवेटेड फील करतो. त्याचसोबत ऑलवेज टायर्ड. पर्पज नसेल ना, तर आपल्याला थकवा जाणवतो, कारण की काही करायचंच नाहीये ना आयुष्यात, काही पर्पजच नाहीये, तर आपण त्या जिद्द चिकाटीने कसं उठणार, राईट? थकवा जाणवेल आपल्याला. पर्पज नसेल ना, तर कन्फ्यूज अबाउट फ्युचर, आपल्या पूर्ण फ्युचर बद्दल आपण कन्फ्यूज राहतो की काय करू काय नाही याची क्लिअरिटीच नाहीये. म्हणून पर्पज असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतोय, माझ्या जीवनात माझ्या स्वतःच्या उदाहरणावरून माझं पर्पज एकदम क्लिअर आहे. मी मोटिवेटेड फील करतो, सकाळी प्रॉपर उठतो, डेडिकेटली माझे रिच्युअल्स फॉलो करतो. का? कारण की माझं पर्पज क्लिअर आहे की मला महाराष्ट्रातील लोकांच्या घराघरापर्यंत हे आर्थिक नियोजनाचं नॉलेज पोहोचवायचं आहे, राईट? मग हे माझं पर्पज जे आहे ते स्ट्रॉंग आहे आणि हे पर्पज असल्याच्या कारणाने माझ्याकडे एक रोडमॅप आहे, त्या रोडमॅपनी मी चालतो आणि प्रॉपर पद्धतीने ते पर्पज माझं मला मोटिवेट करतं माझ्या जीवनात समोर जायला, राईट? म्हणून पर्पज हे इम्पॉर्टंट आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये. आता मी तुम्हाला 3 प्रश्न विचारतोय, लक्षपूर्वक ऐका. मला का जगायचंय, म्हणजे तुम्हाला का जगायचंय असं मला विचारायचं आहे की काय तुमचं जगण्यामागचं रिझन आहे, माझ्या कुटुंबासाठी मी काय असं करून जाणार आहे किंवा काय ठेवून जाणार आहे, आणि मी जर या दुनियातून गेलो तर लोक काय म्हणतील की या हा व्यक्ती होता, यांनी याच्यामुळे काय, म्हणजे हा गेला तर काय नुकसान झालं किंवा म्हणजे एक आपलं अस्तित्व काय या जगामध्ये राहील? हे तीन प्रश्न, याचे उत्तर तुम्हाला शोधायचे आहे. आणि तुम्हाला मला सांगायला आवडेल, पर्पज नसल्यामुळे ना पैसा सुद्धा येत नाही, कारण की पर्पज लागतो पैसा जर आपल्याकडे यावा असं तुम्हाला वाटत असेल तर. क्लिअर गोल असावे लागतात. इन्व्हेस्टमेंट सुरू होतात जर पर्पज असली तर प्रॉपर पद्धतीने कमावलेल्या पैशाला आपल्याला गुंतवता येतं. आपले अननेसेसरी खर्च थांबतात जर आपल्याला पैसे कमावण्याचं पर्पज माहिती असलं तर. इन्कम वाढवण्यासाठी दिशा सापडते. म्हणून पर्पज क्लिअर असणं गरजेचं आहे. तुम्ही जर पर्पज ठेवलं की तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसा गोळा करायचा आहे, तुमच्या रिटायरमेंटसाठी पैसा गोळा करायचा आहे आणि जे पैसे तुम्ही कमवाल ते प्रॉपर पद्धतीने तुम्ही त्याला गुंतवाल, कुठे गुंतवायचे, किती गुंतवायचे, एकदम क्लिअरिटी राहील. म्हणून पर्पज जीवनात खूप इम्पॉर्टंट आहे आणि महत्वाचं आहे. म्हणून पर्पज हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. मी एक जबरदस्त तुमच्याकडून ऍक्टिव्हिटी करून घेतोय आणि मला असं वाटतं हे ऍक्टिव्हिटी खूप तुम्हाला हेल्प करेल तुमचं पर्पज फाइंड आउट करायला, तुमचं पर्पज शोधायला. आता how to find your purpose, कसं तुम्ही शोधाल मी तुम्हाला सांगतोय. तीन गोष्टी लिहा. एक म्हणजे पहिली गोष्ट, थिंग you love. तुम्हाला काय करायला आवडतं, तुम्हाला काय गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, ती गोष्ट पहिले तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. नंबर 2, ती जी गोष्ट तुम्हाला आवडते त्या गोष्टीने काय प्रॉब्लेम तुम्ही लोकांचा सॉल्व्ह करू शकता, काय तुमच्याकडून तो प्रॉब्लेम लोकांचा सॉल्व्ह होऊ शकतो. आणि नंबर 3, काय लोकांच्या जीवनात त्यांनी फायदा होऊ शकतो, काय लोकांच्या जीवनात इम्पॅक्ट होऊ शकतो, बेनिफिट होऊ शकतो. ह्या तीन गोष्टी जर तुम्हाला माहिती झाल्यात ना तर तुमच्या जीवनातलं इझिली काय पर्पज आहे ना हे तुम्हाला कळून जाईल. मी माझ्या उदाहरणासोबत तुम्हाला समजून सांगतोय. मला इंटरेस्ट आहे, मला पॅशन आहे माझा, मला आवडतं करायला लोकांना आर्थिक नियोजनाचं नॉलेज द्यायला आणि मला लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे की जे धावपळीचं जीवन आपण जगून राहिलोय, पैसे कमावतोय, एक काळानंतर आपला पैसा सुद्धा आपल्यासाठी काम करायला पाहिजे, पीसफुल मजबूत फायनान्शियल लाईफ जगता यायला पाहिजे. आणि मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे की प्रत्येक महाराष्ट्रातील घरातील लोकांनी आर्थिक स्वतंत्र मिळून पीसफुल मजबूत लाईफ जगावी. ओके, यांनी लोकांच्या जीवनात काय फायदा होणार, तर आज जे स्ट्रेसफुल लाईफ लोक जगून राहिलेत, लोनचे EMI, दुनियाभराचा खर्च, पाहिजे तसं जीवन जगता येत नाहीये, फॅमिलीला ज्या गोष्टी पाहिजे तसं देता येत नाहीये, पाहिजे तशा घरात राहता येत नाहीये, पाहिजे तशी कार घेता येत नाहीये, हे जे प्रॉब्लेम्स आहे हे सगळे सॉल्व्ह होतील. आणि हा माझा पर्पज आहे. तर तुम्ही सुद्धा या तीन प्रश्नांचे उत्तरं जर तुम्ही नोटपॅडवर लिहिलेत आणि याचे जर उत्तर तुम्ही शोधलेत तर तुमचा जीवनातला पर्पज जो आहे ना तो तुम्हाला एकदम क्लिअर होईल. बघा, लक्षात घ्या, पर्पज असला तर पैसा येतो, नेटवर्क तयार होतं आणि आयुष्य अर्थपूर्ण बनतं. म्हणून पर्पज असणं खूप महत्वाचं आहे. आजपासून ठरवा, फक्त पगार नाही, पर्पज सुद्धा लागतो. फक्त पगार असल्याने होणार नाही, पर्पज आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कमेंट करा तुमच्या लाईफमधलं पर्पज एका वाक्यात. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या लाईफमधलं काय पर्पज आहे आणि सबस्क्राईब करा. असेच वेगळे वेगळे व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि त्याचसोबत बाकीच्यांसोबत सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सेव्ह करून ठेवा, जेणेकरून फ्युचरमध्ये सुद्धा तुम्हाला कामात येईल. Thank you so much. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you.